म्हणजे अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा भारतीय वंशाच्या व्यक्तीला वर्णभेदाला सामोरं जावं लागतंय. न्यूयॉर्कमध्ये एकता देसाई या भारतीय वंशाच्या महिलेवर एका अमेरिकन नागरिकानं मेट्रोमध्ये आरडाओरडा करायला सुरुवात केली. तुझ्या जे देशामध्ये परत जा असं तो शिव्या देत तिला ओरडत होता आणि मेट्रोमध्ये इतकी लोकं असूनही कोणीही एकताच्या बाजूनं बोललं नाही. तर हा माणूस स्टेशनवर उतरल्यावर पोलिसांनी सुद्धा बघ्याची भूमिका घेतली. त्याला ताब्यात न घेता पोलिसांनी त्याला सगळ्यांसमोर जाऊही दिलं. तर एकता देसाईवर झालेली वर्णभेदी शेरेबाजी हे काही एकमेव उदाहरण नाहीये. गेल्याच आठवड्यामध्ये श्रीनिवास कुचिबोटलाची कान्सास राज्यामध्ये हत्या त्यांची झाली होती आणि America फर्स्ट या नाऱ्यावर डोनाल्ड ट्रम्प निवडून आले आणि तेव्हापासून हे असे वर्णभेदी हल्ले आता वाढलेले आहेत. अमेरिकेमध्ये परदेशी लोकांमुळे तिथल्या नागरिकांना रोजगार मिळत नाही. मी सत्तेवर आलो की तुम्हाला नोकऱ्या देईन अशा प्रकारचा प्रचार ट्रम्प यांनी केला होता आणि तेव्हापासून अमेरिकन समाजात भारतीय, पाकिस्तानी, इराणी लोकांविषयीचा द्वेष आता कमालीचा वाढलेला आहे.